नमस्कार मित्रांनो, जय मराठी या यूट्यूब चॅनलला मी राहुल महाजन आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण धुळ्यातल्या अतिशय प्रतिष्ठित नामांकित अशा श्री तुता कलाणे महाजन हायस्कूल येथे आज आपण आलेलो आहोत. येथील मुले कला आणि क्रीडा सप्ताहाची सुरुवात येथे होत आहे. सावित्रीबाई फुले जयंती निमित्त इथं कला क्रीडा महोत्सव सुरू होत आहे.
श्री तुता कलाणे महाजन हायस्कूल आणि कैलासवासी बापूसाहेब गदामाळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय यांच्या मार्फत या ठिकाणी आम्ही 3 जानेवारी निमित्त क्रीडा महोत्सव आणि प्रदर्शन या ठिकाणी भरवत आहोत. तर या निमित्ताने आमच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी कला आणि क्रीडा या दोन्ही प्रकारात अत्यंत आनंदाने सहभाग त्या घेत आहेत. या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत एक रांगोळी स्पर्धा, ज्याच्यात आमच्या निकिता चव्हाण अतिशय सुंदर असा सायंकाळचा हा देखावा ही मुलगी रेखाटते आहे. त्याचबरोबर चेतना जाधव या विद्यार्थिनीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं हे व्यक्तिचित्र या ठिकाणी रेखाटलेलं आहे. हे रांगोळीचं चित्र अतिशय बोलकं आहे. त्याचप्रमाणे या निमित्ताने आमच्या विद्यार्थिनींनी वेगवेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. परिणिता गुरव हिने सेव्ह वॉटर सेव्ह अर्थ या अर्थाने हा संदेश देणारी ही रांगोळी या ठिकाणी काढलेली आहे. आताच मालेगावमध्ये चालणारं शिव महापुराण या निमित्ताने भूमिका देवरे हिने शिवपुराणाची कल्पना या ठिकाणी रेखाटलेली आहे. महादेवाची पिंड आणि त्याच्यावर होणारा जलाभिषेक हा या ठिकाणी तिने चित्रित केलेला आहे.
योगिता गिरवलकर, अतिशय सुंदर संदेश, बेटी बचाव बेटी पढाव आणि त्याचबरोबर मुलींना वाचवा असं दाखवणारा एक दांडकट हात आणि त्याच्यात अडकलेली ती मुलगी हे चित्र तिने दाखवलेलं आहे. त्याचप्रमाणे भ्रूण हत्येवरचं पुष्पांजली पाटील हिने काढलेला हा अतिशय बोलका देखावा आहे. दोन्ही हातांमध्ये तिला जख पकडून ठेवलेला आहे. अशी ही भ्रूण हत्येचा संदेश देणारी रांगोळी. आता आपण वळणार आहोत आमच्या 8वी टेक्निकलच्या या छोट्या विद्यार्थिनींकडे. खुशी हिरे, अतिशय समर्पक अशी सुंदर आणि रंगांचा अतिशय सुंदर असा मिलाफ असलेली ही रांगोळी आपण या ठिकाणी पाहत आहोत. त्याचबरोबर इयत्ता 8वी टेक्निकलची ईशा पाटील हिने हा रेखाटलेला देखावा अतिशय बोलका आहे. या ठिकाणी कृष्णाचं जे चित्र आहे ते अतिशय सुंदर असं चित्र तिने रेखाटलेलं आहे आणि त्याच्या मोरपिसाचं डिझाईन हे बाजूला आहे. तर अतिशय सुंदर अशा रांगोळ्या आमच्या या विद्यार्थिनींनी काढलेल्या आहेत. त्याचबरोबर आमचा दुसरा प्रकार आहे आजचा, तो मेहंदी स्पर्धा. मुलींच्या आयुष्यात मेहंदीला अतिशय मोठं स्थान आहे आणि
फोकस करून दिलं. 2 मिनिटं थांब.
अतिशय सुंदर सुंदर मेहंदी आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. अतिशय नाजूक डिझाईन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. 11वी सायन्स एच्या या विद्यार्थिनी आहेत. बोटांच्या पेरांवरची अतिशय उत्तम अशी डिझाईन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे.
अतिशय खरोखर अतिशय सुंदर मेहंदी काढलेली आहे मॅडम या मुलीने. क्लास केला होता कुठे?
हो.
अरे वा, छान. हा.
दिलेल्या वेळात संपूर्ण हात भरणं किंवा हात भरून पूर्ण रेखाटणं हे कौशल्य या विद्यार्थिनींचं आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तर मेहंदीची रेष सुद्धा अत्यंत बारीक आहे.
हा, खरोखर कौतुक करण्यासारखी मेहंदी काढली आहे.
आणि मॅडम, आम्ही सायन्सच्या विद्यार्थिनी, बेन्झिनचं कंपाऊंड.
केमिस्ट्री.
अच्छा अच्छा, म्हणजे कलेमध्ये सुद्धा तुम्ही अभ्यासाला चांगला स्थान दिलेले आहे. ही एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
कलामध्ये सायन्स ऍडजस्टमेंट.
अच्छा अच्छा अच्छा. मॅडम मेहंदी काढतील त्यावेळेस त्या कदाचित प्रश्न टाकतील.
नक्कीच नक्कीच.
<laughs>
समृद्धी, या ठिकाणी आता 11वी कला शाखेचे विद्यार्थिनी अतिशय तल्लीन होऊन यांचे मेहंदीचा कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे.
हा मधला पोर्शन गालीचा दिसतोय.
कला शाखेचे
अच्छा अच्छा.
त्याच्यामध्ये आर्ट खूप छान दिसतोय.
हम्म.
कुठला प्रकार आहे हा मेहंदीचा सांगता येईल? असतात का प्रकार मेहंदीचे कुठले?
हो.
कुठले कुठले प्रकार असतात?
दुल्हन मेहंदी, अरबियन, कंगन.
अच्छा अच्छा अच्छा. अरे वा, हे तर
या ठिकाणी रांगोळी मेहंदीतला अत्यंत सुंदर असा प्रकार आपल्याला अरेबिक हा पाहायला मिळतो आहे. पण अत्यंत संपूर्ण हातावर मनमोहक डिझाईन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे.
खरोखर अतिशय छान डिझाईन आहे मॅडम. अलीकडच्या काळामध्ये रेडीमेड असं काहीतरी डिझाईन येतात ना, ते योग्य आहे का? ही काढलेली रांगोळी चांगली आहे काय वाटतं तुम्हाला? काढलेली रांगोळी कधीही चांगली असते.
तुझं नाव सांग बेटा.
तनुश्री प्रकाश चौधरी.
तनुश्री प्रकाश चौधरी. अरे वा, कितवीला आहे तू?
मी 11th.
11thला. आणि काय प्रोग्राम आहे आज तुमचा?
आज आमचा मेहंदीचा, म्हणजे 3 प्रोग्राम ठेवले गेले होते, एक रांगोळी, एक मेहंदी आणि एक कलरिंग.
मेहंदीचा प्रोग्राम.
मग मला मेहंदी छान जमते, मग त्याच्यामुळे मी मेहंदीच्या ह्याच्यात पार्टिसिपेट केलं.
छान, व्हेरी गुड.
या ठिकाणी हा मेहंदीतला अनोखा प्रकार आहे.
Mirror image.
अच्छा अच्छा, मिरर इमेज नावाचा हा एक प्रकार आहे का? चला तुमच्या अच्छा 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 अच्छा.
सेंटरला त्यांनी मिरर काढलेले वेगवेगळ्या डिझाईन्स. पाठीमागे तोच म्हणजे Mirror image.
म्हणजे या कार्यक्रमानिमित्त आमच्या मित्रांना समजलं की मेहंदीमध्ये सुद्धा खूप चांगले प्रकार असतात.
इकडे बघ, इकडचं दाखव, इकडचा घे ग. दोघं.
हा कुठला प्रकार सांगता येईल?
चांगलं.
अरेबिक.
अरेबिक.
अरेबिक. वा वा वा.
तर अतिशय सुंदर अशा मेहनतीने मुलं छान छान, मुली अतिशय सुरेख अशा मेहंदी या ठिकाणी रेखाटत आहेत. ही जी स्पर्धा आहे ही महाविद्यालयातील विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी आम्ही घेतलेली आहे.
आमच्या शाळेत सुरू असलेला विविध स्पर्धा या संपन्न होत आहे आणि सांगायला अतिशय आनंद होत आहे की सकाळीच मुलींसाठी यशस्वीरित्या रांगोळी स्पर्धा आणि मेहंदी स्पर्धा घेण्यात आल्या आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनपटावर आधारित स्केच काढण्यात आलं आणि कलरिंग स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आली. आणि सांगायला हे पण आनंद होत आहे की आमचाच एक विद्यार्थी जितेश मोरे याने हे स्केच काढलं आहे आणि तेच स्केच आम्ही विद्यार्थ्यांना कलरिंगसाठी दिलं आहे. ही कला महोत्सवात अतिशय आनंदाने आणि उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहे आणि आम्हाला पण त्याचा खूप आनंद वाटत आहे.
आम्हाला.